एका साईडचं चेहऱ्याचा पक्षघात किंवा त्याला आम्ही म इंग्लिशमध्ये आमच्या मेडिकल लँग्वेजमध्ये त्याला फेशियल पाल्सी बोलतो. एक मज्जातंतू असतो, ज्याला नर्व्ह सांगूया आपण, ती फेशियल नर्व्ह असते की चेहऱ्यावरची, त्याचं नावच एक फेशियल मज्जातंतू, चेहऱ्याचा मज्जातंतू. तो आपल्या कानातनं पाच ठिकाणी त्या ब्रांचेस असतात त्याच्या. ते पूर्ण चेहऱ्याला आपलं हसणं, आपलं बोलणं, आपलं जेवणं, आपल्या सगळ्या मसलच्या मुवमेंट, डोळे उघडणं, डोळे बंद करण्यापासून ते कपाळाच्या आठ्या, ह्या सगळ्या त्या नर्व्हवर डिपेंड असतात आणि ते सप्लाय केलेले असतात. पण तो काही कारणाने व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा दुसरं काही कारण असेल, त्याच्यामुळे ते कुठेतरी दबली जाते किंवा त्याला सूज येतो. सूज आल्यानंतर अशा रुग्णांना एका साईडचं, ज्या साईडचं नॉर्मली त्या सगळ्या तोंड ओढला जातो आणि ज्या ठिकाणी पॅरालिसिस तोंड वाकडा दिसायला लागतो. त्यांना गिळताना, डोळे बंद करताना त्रास व्हायला लागतो, मुवमेंट करता येत नाही, बोलता प्रॉपर येत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या लोकांचा बऱ्याच अंशी सेल्फ लिमिटेड डिसऑर्डर असेल, व्हायरल इन्फेक्शन असतो. त्याच्यामुळे त्याला जर फक्त हे लक्षात आल्या आल्या आपण त्याच्या व्यवस्थित ट्रीटमेंट करून घेतली, डॉक्टरांना दाखवलं, त्याच्यामध्ये ट्रीटमेंट केली आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल मेडिसिनचा आम्ही देतो, तो फिजिओथेरपी आणि व्यायाम याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. सिव्हिल रुग्णालयामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून आत्ताच्या घडीला सध्याच्या एक आठ दहा रुग्ण आपल्याकडे असे आले होते. जे रिकव्हरी फेज आहे त्याला थोडासा वेळ लागतो, कधी कधी सहा महिने लागतो, कधी कधी वर्षे लागतो. परंतु इकडे जे आपण ट्रीटमेंट केली, फिजिओथेरपी दिली, याच्यात खूप फास्ट रिकव्हरी झालेली आहे. तर आणि त्या लोकांना घरी पण आम्ही व्यायाम देतो, ते मेणबत्ती फु विझवणे वगैरे, फुगा फुगवणे वगैरे असल्या काही गोष्टी, मसलचे व्यायाम वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. तर त्याच्यामुळे बऱ्याच अंशी रिकवर होतं. घाबरण्यासारखं नाही, परंतु थोडे दिवस मग तो अधूपणा असतो चेहऱ्याचा, एक साईडचा चेहरा जवळपास पॅरालाइज असतो किंवा तो बऱ्याच अंशी निकामी झालेला असतो. तर ह्या काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ओल्ड एजमध्ये जर झालं तर मग पुढे ॲस्पिरेशन वगैरे होणं किंवा छातीत निमोनिया होणं हेही त्याचे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. कुठल्याही वयाच्या माणसाला होऊ शकतो, लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत. त्याच्यामुळे यात एक महत्त्वाचं आहे की डॉक्टरना दाखवणं, त्याच्यावर जे काही ट्रीटमेंट देतात डॉक्टर ते घेणं, त्याच्यासोबत खूप महत्त्वाचं फिजिओथेरपीला रेग्युलरली फिजिओथेरपी करणं आणि त्याच्याबद्दलचं जे काही व्यायाम डॉक्टर सांगतात त्या गोष्टी करणं. हे जर केलं तर आपण ह्या आजारापासून लवकर मुक्त होऊ शकतो.
सर, आपल्याकडे साधारण आलेला पेशंट एक ते दीड महिन्यांनी कव्हर झालेला दिसून आलेला आहे.
मी तुम्हाला एक सांगितलं की बऱ्याच अंशी याला बरेच दिवस लागतात, एक महिना ते सहा महिने पण लागू शकतात किंवा जास्त काळही लागू शकतो. परंतु तुम्ही जर कधी फिजिओ आपल्याकडे फिजिओथेरपी डिपार्टमेंट, आपल्याकडे ते मल्टिपल नर्व स्टिम्युलेशन मशीन्स वगैरे आहेत, बाकीचे काही मसलचे एक्सरसाइजचे मशीन्स आहेत आपल्याकडे, अतिशय चांगलं त्याच्यात अतिशय चांगला फिजिओथेरपी डिपार्टमेंट आहे. तर इकडे आल्यामुळे आपण त्यांना ते एक्सरसाइज, ते नर्व स्टिम्युलेशन आणि बाकीच्या गोष्टी जे करतो त्यामुळे सोनिक वेव्ज वगैरे असतील किंवा बाकीच्या गोष्टी ज्या ज्या काही आपल्याला करता येतील ते आपण खूप चांगल्या पद्धतीने करतो. पेशंटला घरी व्यायाम काय करायचं, काय करायचं नाही याच्याबद्दल ट्रेनिंग देतो. त्याच्यामुळे हे लोक फास्ट रिकवर होत आहेत. माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही डॉक्टरला दाखवून याच्यावर फिजिओथेरपी हा अतिशय सुंदर उपाय आहे की ज्याच्याकडून तुम्ही लवकर याच्यातनं बाहेर पडू शकता.